अमळनेर तालुक्यातील जळोद इथं डॉक्टर काकासाहेब देशमुख यांच्या 11व्याची पूजा होती. सदरची पूजा करण्यासाठी घरातील मंडळींसह पुजारी गेले होते. सदरची पूजा ही नदीकाठावरच करावी म्हणून अमळनेर येथील पुजारी अमोल शुक्ला वयवर्ष 38 यांनी सांगितलं होतं. त्यानुसार जळोद इथं नदीकाठावर पुलाखाली देशमुख यांच्या मुली व मुलांसोबत पूजा सुरू होती. पूजेसाठी होम पेटवला असता त्यामुळे धूर झाल्यानं पुलाखाली असलेल्या मधमाशांच्या पोळ्यांपर्यंत धूर पोहोचला. यानंतर मधमाशा उठल्यानं त्यांनी पूजेला बसलेल्यांवर हल्ला चढवला. मधमाशांचा हल्ला झाल्यानं पूजेसाठी जमलेले सर्वजण सैरावैरा पळू लागले. मात्र पुजारी अमोल शुक्ल यांनी पळू नका, खाली झोपून घ्या, त्या चावणार नाहीत असं सर्वांना सांगत ते खाली वाकले. पुजारी अमोल हे खाली वाकून राहिल्यानं मधमाशा त्यांच्या तोंडाला चावल्या, यात ते जखमी झाले. त्यांना अधिकचा त्रास होऊ लागल्यानं उपचारासाठी त्यांना अमळनेर इथं आणलं असता रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाला. इतर 5 ते 6 जणांनाही मधमाशा चावल्यानं त्यांचं अंग सुजलं होतं. त्यांच्यावर अमळगाव ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.